हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, माझ्या सोनू फॅशन या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला चला तर आपण ब्लाऊज डिझाईन बघूया. तर पहिल्यांदा ब्लाऊजचं पीस खाली टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्यावरती अस्तर टाकलेलं आहे. तर या साडी कांजीवरम साडी याला कोणताही काठपदर नाही, त्यामुळे आपण फ्रिल लावणार आहोत. तर खाली ब्लाऊज पीस टाकला आहे, त्यानंतर त्यावरती अस्तर टाकलं आहे. सुईचं ब्लाऊज पीस आणि त्यावरती अस्तर टाकला आहे आणि आपण कडेकडे टीप मारून घेणार आहोत. तर अस्तर हलवू नये, तुम्ही टाचणी लावू शकतात, पण मी आता इथे टाचणी नाही लावलं कारण कारण मला जमतं. तुम्ही नवीन असाल तर टाचणी लावून घ्यायची आहे आणि व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. तर हळूहळू शिलाई करायची आहे. तर पूर्ण आपण गोल गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ब्लाऊज पीसचा कपडा जो आहे तो जे जे च जास्त लाईन चमके आहेत ते खालच्या बाजूने आणि जे जे नॉर्मल आहे ते वरच्या बाजूने, कारण मग सुईचा आणि ब्लाऊजचा कपडा आधी अगोदर ओळखता आला पाहिजे. तर कांजीवरम साडीमध्ये शक्यतो खूप कन्फ्युजन होतं, त्यामुळं आपण सुईचा आणि उलटा कपड्याची अगोदर काळजी घ्यायची आहे आणि सुईचाच कपडा खाली टाकायचा आहे. यानंतर मी लेस लेस पूर्ण टीप मारून घेतली आहे आणि कातरने जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून अस्तर खाली टाकलेलं आहे आणि वरती ब्लाऊज पीस आलेला आहे. तुम्ही बघू शकता, व्यवस्थित करून घ्यायचं आहे. बघा, तर या ठिकाणी मी गोल गळा घेतला आहे. थोडासा डीप नेक आहे, जास्त डीप नेक नाही, कारण कस्टमरची कस्टमरला जास्त डीप नको आहे. त्यानंतर वरून दाब दाब टीप देऊन घ्यायची. अशा प्रकारे मी पूर्ण दाब टीप देऊन गळा तयार करून घेतला आणि पूर्ण चारही बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. अस्तरच्या बाजूने शिलाई करायची, कारण ब्लाऊज पीस वरच्या बाजूने जास्त सिल्क आहे ना, सटकतो जास्त, त्यामुळे. आणि एक हात ब्लाऊज कापडावर ठेवायचा आहे, नंतर शिलाई करायची आहे, त्या जेणेकरून कुठे चुने येत नाही. तर प्लीज व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर एक्स्ट्रा कापड कट करून घेतला आहे मी. आधी मी गळा तयार करून घेणार आहे, नंतर टक्स आणि कमरपट्टी लावणार आहे. तर इथे मी कापड घेतलं आहे, जे साडीत जे उरलेलं कापड आहे ते चार चार इंच म्हणजे चार इंच घेतलेलं आहे आणि लांबी जास्त घ्यायची आहे. तर त्याला डबल फोल्ड करून उलट्या बाजूने मी टीप मारून घेतली आहे. तुम्हाला फ्रिल जास्त छोटी पाहिजे नसेल तर तुम्ही अडीच किंवा तीनची घ्यायची आहे, पण इथे मला थोडीशी डिझाईन करायची आहे, त्यामुळे मी जास्त घेतली आहे. त्यानंतर मी पूर्ण शिलाई करून घेतली आहे कापडाला.
जे आपल्याला फ्रील बनवायची त्याला पूर्ण शिलाई देऊन घ्यायची, हळूहळू घ्यायची आणि सुलट बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई मागं पुढं होणार नाही याची काळजी घ्यायची आणि हळूहळू शिलाई करायची, जास्त नाही जोरात करायची. त्यानंतर बघा मी पूर्ण शिलाई करून घेतली आहे. आता त्यानंतर आपली जी सेफ्टी पिन असते ती ती त्याला लावून घ्यायची आहे आणि ती आतल्या बाजूने घालायची आहे. <clears throat> आतल्या बाजूने घालायची आणि वरती खेचत चालायची आणि जो कापड आहे ते मागे गोळा करत चालायचे. जास्त कन्फ्युजन होत नाही, आपण जशी नाडी ओवतो तसंच करायचं आहे. फक्त त्याला कडाला सेफ्टी पिन लावायची आहे आणि पुढं पुढं लोटत चालायचं आहे. कापड पूर्ण कडे कडेपर्यंत जोपर्यंत पिन निघत तोपर्यंत कापड उडीत राहायचं आहे. बघा आता पिन निघले आहे आणि ते बरोबर जिथं कडाला बाजू आहे ना ते बरोबर पुढे निघते आणि जे मागं आहे ते अशा प्रकारे हे बघा पूर्ण आपली जी फ्रील आहे ती तयार झाली आहे. इथे मी जॉईन दिला होता पण ते उलटं करायचं माझ्या लक्षात नाही राहिलं, तर काही नाही असू द्या. त्यानंतर आपण आता फ्रील करून घ्यायचे आहे. तुम्ही इथं प्रेस पण करू शकतात, पण मी इथं प्रेस वगैरे काही केलेलं नाही. आणि हळूहळू एक टीप मार दाब टीप देऊन घ्यायची आहे. ज्या बाजूने आपण जॉईन सुलट बाजू आहे त्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली फ्रिल व्यवस्थित बसते. जे नवीन शिकत आहे त्यांनी थोडी फ्रिलची जी आपली रुंदी आहे ती थोडी जास्त घ्यायची आहे, कारण ती तुम्हाला कट करण्यात पल उलट सुलट बाजू करण्यात जास्त जाते, त्यामुळे थोडीशी जास्त घ्यायची आहे. शक्यतो चार घेतली भरपूर मोठे फ्रिल तयार होते. प्लीज तुम्हाला असे माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणत्या टाईपचे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहिजे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त गरजू व्यक्ती गरजू महिलांना हा व्हिडिओ पो पोचवा त्यांच्यापर्यंत, कारण याला काठपदर नाही, सिल्क कांजीवरम साडी आहे, त्यामुळं आपण हळू हळू त्यामुळे आपण फ्रिल पण लावू शकतो, त्यामुळे ब्लाऊज आकर्षक दिसतो. आणि मी हळूहळू फ्रिल तयार करून घेतले आहे, छोट्या थोड्या मोठ्या मोठ्या चुन्या घेतल्या आहे. आपल्याला जशा पाहिजे तशा आपण चुन्या घेऊ शकतो, त्यात काही प्रॉब्लेम नाही. मला थोड्या मोठ्या पाहिजे नव्हत्या तेव्हा मी मोठ्या घेतल्या. हळूहळू फ्रिल तयार करायची आहे आणि मी अतिशय सावकाश आणि स्टेप बाय स्टेप सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला ते कसं तयार केलं आहे गळा तर ते तुम्हाला समजेल. आणि तुम्ही अशी बॅकनेक जर डिझाईन बनवली तर दिसायला खूप छान आणि काय टाईम पण खूप वाचतो. आणि याची शिलाई साधारण अडीचशे तीनशेपर्यंत सहज घेता येते आणि टाईम पण जास्त. अशा प्रकारे फ्रिल तयार करून घेतली आहे. गोल गळ्याला लेस लावून घ्यायची आहे, तर लेस ठेवली, लेस जास्त खेचायची नाही, हळूहळू टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी टीप मारून घेतली आहे, हळूहळू हळू टीप मारून घ्यायची आहे. कपडा खूप सिल्क आहे त्यामुळे सटकतो, तर आपण थोडी काळजी घ्यायची आहे. एकदा तयार करून घेतल्यानंतर लेस लावून घ्यायची आहे.
इथं लाईट गेल्यामुळं मी पॅन्डलवरच ब्लाऊज डिझाईन तयार केली आहे, त्याच्यामुळे थोडासा टाईम लागतो. पण हळूहळू लेस लावायची आहे. जर लेस जास्त ओढली तर लेसचा रंग ते मागून आणि पूर्ण ब्लाऊजचा लुक जातो, त्यामुळे मी हळूहळू डिझाईन हळूहळू लेस लावून घेतली आहे. तुम्ही पण असा ब्लाऊज शिवण्याचा प्रयत्न करा, गळा तयार करण्याचा प्रयत्न करा. बघा मी लेस लावून घेतली आहे आणि अशी लेस टाकून घेतली आहे. जी फ्रील आहे ती मी गळ्याच्या खालून शोल्डरची ही बाजू तर ती बाजू श टिप मारून घ्यायची आहे. फ्रील आपण गोल लावू शकतो, जसं आपल्याला जसं पाहिजे ना असं तशी डिझाईन तयार करू शकतो फ्रीलनुसार, आणि खूप छान दिसते. त्यानंतर मी हळूहळू टिप मारून घेते. बघ किती सावकाशपणे स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे, जेणेकरून तुम्हाला डिझाईन पटकन बनवता येईल. अशा प्रकारे मी फ्रील टिप मारून घेतली आहे. डबल मार जे जेणेकरून फ्रील निघणार नाही आणि लेसला पण डबल टिप घालून घ्यायची आहे, त्यामुळं निघणार नाही. बघा आता गोल गळा आणि फ्रील आपली तयार आहे. आता आपण यानंतर जे फ्रील आहे त्याच्या वरच्या बाजूला लेस लावणार आहे. आधी लेस पुरते का नाही बघून घ्यायचं आहे आणि किती लागते, त्याच्यानंतर आपण लेस लेस शिवून घ्यायची आहे. बोलण्यात जर चूक शब्दात जर काही प्रॉब्लेम असेल तर त्या गोष्टी इग्नोर करा. जे जे आपल्याला समजते त्यात त्यातूनच जास्तीत जास्त शिकण्याचा प्रयत्न करा. मग अशा प्रकारे डिझाईन पूर्ण तयार आहेत आणि आता आपण बॅक पाठीमागचे टक्स मारून घेणार आहेत. गळ्याची डिझाईन पूर्ण तयार झाली आहे. फक्त आपल्याला जे छोटे छोटे लावायचे आहेत आपण तिथं वरती मणी काही पण लावू शकतो. मी गोल्डन कलरचे मणी लावणार लावणार आहे. यानंतर आपण टक्स मारून घ्यायचे आहे. शोल्डर मधोमध करून चार ते साडेचार अंतरावर साडेचार याच्यावर टक्स मारून घ्यायचे आहे दोन. शक्यतो गळा तयार झाल्यावर टक्स मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला दिसायला पण छान आणि कुठं चून वगैरे येत नाही. आधी गळा तयार करून घ्यायचा आहे आणि मग टक्स आणि कमरपट्टी तयार करायची आहे. इथे पण शोल्डरच्या मधोमध घेतले आणि साडेचार साडेचार इंच टक्स मारून घेतला आहे. टक्स मारल्या दोन डबल शिलाई करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे मी टक्स मारून घेतले आहे.
दोन्ही टक्स या ठिकाणी आपले तयार आहे. यानंतर आपण कमरपट्टी कमरपट्टी लावायची आहे. इथं अडीच इंचाची कमरपट्टी तयार आहे. कमरपट्टी का ब्लाऊज सुईच सुईचा कापड आणि वरून कमरपट्टी टाकायची आहे. अशा प्रकारे पूर्ण कमरपट्टी लावून आपण वरच्या बाजून थोडी फोल्ड करायची आहे, तिथे शिलाई मारायची आहे आणि आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायची आहे. कमरपट्टी लावल्याने एकच फायदा होतो की आपला ब्लाऊज मागच्या बाजूने असं वरती तरंगत नाही, त्यामुळे कमरपट्टी लावण्याचा प्रयत्न करा. मी तर प्रत्येक ब्लाऊजला कमरपट्टी लावते. त्यानंतर आपण फोल्ड करून त्यावर दाबटीप देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे दाबटीप मारून घ्यायची आहे. थोडंसं साईडने टीप घालायची आहे. आणि त्यानंतर वरच्या बाजूने आपण इथं हात शिलाई पण करू शकतो, पण शक्यतो टाईम कमी करण्यासाठी आपण शिलाई मारून द्यायची आहे. तुम्हाला हात शिलाई आवडत असेल तुम्ही हात शिलाई मारा, मोठे टीप घेऊन आधी मोठी टीप द्या, नंतर हात शिलाई करा. अशा प्रकारे मागच्या ब्लाऊजचा पूर्ण गळा तयार झाला आहे. यानंतर आपण इथे हे बघा फोल्ड करायचा आहे. जिथं आपली फ्रील आहे ते थोडीशी फोल्ड करून तिथे मणी टाकून घ्यायचा आहे. डबल डबल धागा केला आहे, त्यांना हात शिलाईच्या सुईने आपण मणी टाकून घेणार आहोत. मग अशा प्रकारे जर तुम्ही जर डिझाईन केली तर दिसायला खूप छान आणि कमी वेळेत कमी वेळेत पण तयार होते आणि या साडीला काठपदर नसल्यामुळं दिसायला पण छान. प्लीज चॅनल आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन blouse design, bhaidesign, frill design किंवा कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स अशा न नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे मी पूर्ण जे मणी आहे ते लावून घेतले आहे. खरंच खूप हळ म्हणजे हळूहळू सांगितलं आहे की तुम्हाला जेणेकरून नवीन शिकणाऱ्या महिला महिलांना शिवता येईल. आणि या ठिकाणी मी एक बाही पण गुड्डी मग गुड्डीबाई तयार केली आहे. तुम्ही त्याला गोपीबाई म्हणू शकता. तिचा व्हिडिओ मी यानंतर अपलोड करणार आहे, तो पण स्टेप बाय स्टेप सांगितला आहे. आणि बघा तुम्ही पूर्ण ब्लाऊज पूर्ण किती छान दिसतोय आणि एकदम कमी वेळात तुम्ही हा ब्लाऊज स्टिच करू शकता. जर तुम्ही जर मध्ये मध्ये व्हिडिओ स्किप न करता स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघितला तर आपल्याला पूर्ण लक्षात येईल की आपण लेस कशी लावली, फ्रिल कशी लावली, मणी कसे लावले, कपड्याची अदलबदल कशी केली, ते पण आज तर कोणत्या बाजूने, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. त्याच्यामुळं आपल्याला खरंच ब्लाऊज शिकायची इच्छा असेल तर आपण मन लावून व्हिडिओ आधी बघा कसा कसं स्टिच केलं आहे आणि नंतर तुम्ही शिवा स्टिच करायला घ्या.
अशा प्रकारे पूर्ण त्या बाजू कडेकडेने मणी लावून घेतले आहे. खाली पॅक करायचं आहे एक दोन गाठ्यां, जेणेकरून आपलं ब्लाऊज लवकर खराब नाही होत आणि मणी पण धु म्हणजे वॉश करून खराब निघत नाही ते. अशा प्रकारे आपला बघा पूर्ण ब्लाऊज तयार आहे. तर बघा किती छान ब्लाऊज लुक आलेला आहे. Thank you.